संतापायी माथा ठेविता धरिता सद्भावे. आता सद्भावानं ठेवायचा, मनामध्ये कपट नाही ठेवायचं. बाबांकडे आलं, नावच गुलाब आहे. आमचे स्वामीजी म्हणायचे, तू गुलाब होकर महक. गुलाब हे बगीच्यामध्ये तेवढंच सुगंध देतं आणि नाल्याच्या किनाऱ्यावरही तेवढंच सुगंध देतं. साधू दुःखामध्ये असला तरी आनंदी असतो आणि सुखामध्ये असला तरी आनंदी असतो. साधू एकांतात असला तरी आनंदी आहे आणि साधू लोकांतात असला तरी आनंदी आहे. साधू मुका असला तरी आनंदी आहे आणि साधू बोलका असला तरीही आनंदी आहे. साधू सुख देतो, कारण साधूचा वेळ कधी वाया जात नाही. चोखा महाराजांची सोयरा एका प्रमाणातून फार सुंदर वर्णन करते की जीवाचा वेळ हरिभजनाशिवाय कधीही जाऊ नये. हरिभजना
हरिभजना विन काळ घालवू नको रे, हरिभजना विन काळ घालवू नको रे.
भजना विन काळ घालवू नको रे, हरिभजना विन काळ घालवू नको रे.
हरिभजना विन काळ घालवू नको रे, हरिभजना विन काळ घालवू नको रे.
हरिभजना विन काळ घालवू नको रे, हरिभजना विन काळ घालवू नको रे.
दोरीच्या सापा दोरीच्या सापा भेवूनी भवा, दोरीच्या सापा भेवूनी भवा, भेटी नाही जीवा शिवा, भेटी नाही जीवा शिवा, अंतरीचा ज्ञान दिवा मालवू नको रे, अंतरीचा ज्ञान दिवा मालवू नको रे, मालवू नको रे, मालवू नको रे, मालवू नको रे. हरी भजना विन काळ घालवू नको रे, हरी भजना विन काळ घालवू नको रे, घालवू नको रे, घालवू नको रे, घालवू नको रे, घालवू नको.
हरिभजना विन काळ घालवू नको रे. हा, एक एक क्षण महत्वाचा आहे या प्रपंचामध्ये, एक एक क्षण महत्वाचा आहे. आता कलियुगाच्या धावपळीमध्ये बघा कशी अवस्था झाली आहे माणसाची, माकडासारखी माकडासारखी. माकडात आणि माणसात फरक राहिला का काही? हं? प्रपंच कसा झालाय, हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे ते गारुड्याच्या खेळाचं उदाहरण देतात बघा. तुम्ही ते गारुडी बघितलं का? तो खेळ खेळणारा गारुडी झोपले का काय? गारुडी माहिती आहे ना? ते गुडगुड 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 डुगडुग वाजवतो, काय असतं त्याच्या हातात? तुमच्याकडे काय म्हणतात त्याला? डमरू. हा, काय गाडगुडी म्हणतात हो. हां बरं, खुडमुडू, यांचं खुडमुड आहे. हां, मग ते खरंच म्हणतात, काही सांगत जाऊ नको. तो आता त्याला दादा म्हणावं का महाराज म्हणावं असं झालंय, कारण ते एवढं एवढं होतं तेव्हापासून ते आमच्याजवळ आहे. आमचे मुरलीदादा गावडे, आमचा आदित्य आणि आमचा ओंकार ही अशी असणारी आमची लेकरं आहेत. उलट अभिमानानं छाती फुगते की आज हे आकाश ठेंगणं करतंय. एवढा मोठा महाराजाचा, महाराष्ट्राचा बुलंद आवाज आहे आणि गुरुची कृपा त्याच्यावर झाली. ते गाडगुडी येतो, तो गारुडी येतो न पैसा जमवा करायचं नाटक करतो. काही लोकांनी तो खेळ पाहिलेला असेल. मग ते गावामध्ये येतं, त्याच्याकडे एक माकड असतं. असतं का नसतं माकड? माकड असतं ना गारुड्याकडे? असतं ना? हां, एक माकडीन पण असते. आणि मग ते माकडाचं नाव ते रामू ठेवतं. रामू, रामूच बरं आहे का दुसरं घ्यायचं काय? रामू, रामू बरं आहे ना? नवऱ्याचं नाव नाही ना रामू. आणि मग ते त्याला दोरीला बांधलेलं असतं आणि त्याच्यावर पैसे कमवतं. ते असं घेऊन येतं समोर आणि म्हणतात, चला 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 चला, माकडाचा खेळ पाहायला चला, चला हो चला. जमतंय का? कीर्तन संपल्यावर एखादा खेळ खेळायला चला चला म्हणतोय. सगळं त्याच्या आवाजानं गाव जमा होतं, एकत्र होतोय सगळं खेळ बघायला. गारुड्याचा खेळ, गारुड्याचा खेळ. ते माकड असं मोकळं सोडतं आणि ते माकड लागतं उड्या मारायला. आता काही काहीला वाटतं माकडच उड्या मारतं, काही काही संसारात मारतात ना उड्या. उड्या मारतं, उड्या मारतं, उड्या मारतं. मग हा म्हणतो लोकाच्या समोर, माकड त्याच्याकडे असं कुतूहलानं पाहत हे म्हणतात, चला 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 चला, रामूचा खेळ बघायला चला, खेळ बघायला चला. आता बघा आमचा रामू डोक्यावरून उड्या मारणार आहे, चला. आणि ते उड्या मारतो आणि मग हे म्हणतो, काढा 5-5 रुपये. आणलेत का संघ? काढा 5-5 रुपये. इकडून तिकडं उड्या मारतं, तिकडून इकडं उड्या मारतं. असं करता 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 मग ते गारुडी पुन्हा म्हणतो, अहो आमचा रामू आता उड्या मारून मारून दमला, आता रामूला भाकरी घालायला कुणीतरी नवरी आणली पाहिजे. आणि मग हळूहळू एक माकडीन मेकअप करून पुढे येते. तिची बायको, हो तुम्हाला काय झालं हसायला? पण ते मेकअप केलेल्या तर ओळखूच येत नाही.
देव आणि ब्युटी पार्लरवाला या दोघाला धन्यवाद दिलं पाहिजे. देवानं एक मनुष्य घडवला आणि ब्युटी पार्लरवाल्यानं बाई घडवली. 4-5 दिवसापूर्वी एका लग्नात गेलो आणि ओळखीची हो, सारखा फोन करत होती, दिदी आशीर्वादाची वेळ झाली, लवकर या लवकर या. आणि आम्ही असं जवळ जाऊन उभा राहिलो. मी म्हणलं त्या आमच्या विठ्ठलला, अरे वहिनी कुठे आहेत? आणि मग त्यांना न्याळून पाहिल्यावर मला म्हणतो, अहो त्या काय वहिनी तुमच्या समोर उभा, एवढं फासलं तोंडाला का ती रोजची बाई मला ओळखायला यायला. लेपावर लेप लेपावर. मग ती मेकअप करून ती बाई माकडीन ती आली आणि आल्या, माफ करा ती माकडीन, मी माकडीनीचं सांगते, उगा मनावर घेऊ नका, अजून अर्धा एक तास थांबायचं. उड्या मारती उड्या मारती. मग हा म्हणतो, चला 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 चला, रामूचा विवाह करायचा आहे, लग्न करायचंय आणि लग्नासाठी पैसे लागणार आहेत, खर्च लागणार आहे, अहो जेव घालायचे आहेत, आहेर आणायचंय, बस्ता बांधायचाय, काढा 5-5 रुपये. पुन्हा लोक पैसे फेकतात. आणि मग दोघाचा विवाह सोहळा झाला की म्हणे आता याला घर गृहस्थी भांडे कपडा लत्ता, पुन्हा चला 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 असं म्हणून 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 पुन्हा पैसा काढतो. बघता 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 दोघांचं लग्न लागतं, लोक टाळ्या वाजतात, थोडा वेळ त्याच्यामध्ये रमतो आणि बघता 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 ते रामू ते माकड चक्कर येऊन पडतं. आणि मग गारुडी म्हणतो, गेला ओ गेला, आ काळ याला घेऊन गेला ओ, आता याच्या बायकोचं काय होईल, आता याला याचे अंत्यसंस्कार करायचे आहेत, आता याला पुरायचं, याला जाळायचंय, आता बाकीचं कसं सांभाळायचं, आता हिला खर्चा पाणी करायचंय, काढा 5-5 रुपये. पुन्हा लोक पैसे फेकतात. आणि ही हिला शिकवलेलं असतं, ही दोन्ही असे हात मारा डोळ्यावर फिरवते आणि रडण्याचं नाटक करते, तोपर्यंत हे माकड उठतं निघून जातं. ते नाटकातलं माकड आहे की ना, ते गारुड्याचं उठतं आणि निघून जातं. ही माकडाची जशी आयुष्यभराची दशा आहे ना, तशी माणसाची अवस्था होते गारुड्याच्या खेळाप्रमाणे.
गारुड्याचा खेळ दिसे क्षणभरी, गारुड्याचा खेळ दिसे क्षणभरी, दिसे क्षणभरी, दिसे क्षणभरी, दिसे क्षणभरी.
हा
गारुड्याचा खेळ दिसे क्षणभरी, गारुड्याचा खेळ दिसे क्षणभरी. बाबा क्षणभरी. तैसा हा संसार
वा
दिसे करा, तैसा हा संसार दिसे करा, तैसा हा संसार पाहता पाहता, तैसा हा संसार पाहता पाहता. संसार पाहता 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 पाहता.
गारुड्याच्या खेळाप्रमाणे माणसाची अवस्था झाली. म्हणून या संता, या संताच्या शरणांगतीत जायचं, तिथे भजायचं, त्यांना स्मरण करायचं, त्यांची सेवा करायची. कारण का, कामविरहित संत आहेत, विषयी विरहित संत आहेत. त्यांना प्रेमानं नमस्कार करायचा. संतांच्या ठिकाणी विषय नाही आहे. महाराजांचं सरळ प्रमाण आहे, विषय तो त्यांचा झाला नारायण. संसारामध्ये प्रपंचामध्ये जेवढं आपल्याला आवड आहे एवढी आवड संत ठिकाणी नाही. त्यांना किळस येते. विटले हे चित्त प्रपंचा वमन ते मनी बैसलेसे. आता दृष्टांत जुन्या कीर्तनकाराचा आहे, सगळ्यांना माहिती आहे, थोडासा स्पर्श करून जाते. जावई सासरवाडीला आला आणि पहिल्यांदाच आला. गावामध्ये गाई म्हशी भरपूर आहेत, हिच्याही घरामध्ये भरपूर आहेत. ती म्हणली पहिल्यांदा आला ना आपण बासुंदी करू. बासुंदी करायची ना बासुंदी. चुल्यावर तिनं ते बहुगण ठेवलं, आपल्याकडं भगुन केलंय त्याचं, त्याचं खरं नाव आहे बहुगण. असं बहुगण ठेवलं आणि बासुंदी आटवायला लागली. आता चुलीला जशी जशी जाळ लावते तसा जसा धूर निघायला लागला तसं डोळ्यातून नाकातून पाणी यायला लागलं. आता जेवायचं म्हणून जावई अंगणामध्ये शतपावली करायला लागला, शतपावली करायला लागला. आणि जावयाचं सारखं लक्ष की मामीच्या नाकाला कशा हुशार आहेत बघा ना. आणि ते धूर नाकात गेला आणि हिला जशी शिंक आणि जावयाचं लक्ष जाणं आणि नाही ते बासुंदीत पडणं. एकच झालं एकच. येणं संकल्प केला, लाख रुपये दिले तरी बासुंदी खायची. एवढे पदार्थ केले आणि त्यांना दोघांची नजर एकमेकाची झाली. ताट वाढले, पानं वाढले, सासरे सगळे पाहुणे आले, जावई बापू पहिल्यांदाच आले, सगळे बसले, पुंडलिका वरदे झालं. आणि जेवायला सुरुवात केली. भात संपलं, भाजी संपली, चपाती संपली, सगळं संपलं. सासऱ्यानं पाहिलं बासुंदीच्या वाटीला यानं हात लावला नाही. यानं हात लावेपर्यंत सासऱ्यानं 6 वाटी बासुंदी पेली. किती? 6 वाट्या. आणि हे म्हणायचं, जावाई बापू हात लावा ना, तो म्हणायचा नको. तिनं सासूकडं पाहायचं आणि म्हणायचं शेंबडी कुठली, मनातल्या मनात हो. पण म्हणायचं मामी सांगू का, ती म्हणायची झाकली मूठ 1.25 लाखाची.
त्यानं बासुंदीकडं पाहिलं की त्याला जशी उलटी यायची, वमन ते मनी बैसलेसे, जसं त्या पदार्थाकडे बघून जीवाला उलटी येते, वमन येतं, तसं साधूचा विषय सुटला, काम सुटला, प्रपंच गेला, बस आता काम नाही काम नाही झालो पायी रिकामा. म्हणून अशा साधूच्या चरणावर आपला माथा झुकला पाहिजे, ठेवला पाहिजे, सद्भावानं ठेवला पाहिजे. कारण का तेने भेटे देव आपे आप. आणि म्हणून नामदेवराय अभंगाच्या दुसऱ्या चरणात
मन होनी संता अखंड बजावे, मन होनी संता अखंड बजावे,
मन बोली संता अखंड बजावे, मन बोली संता अखंड बजावे,
मन होनी संता अखंड बजावे, मन होनी संता अखंड
मन बोली संता अखंड बजावे,
अखंड बजावे, तेने भेटे देव आपे
मन बोली संता
वा. या भागामध्ये आमचे निलेशजी मला म्हटले की आता या 5-6 वर्षामध्ये संप्रदायाचा ओलावा हा पुरातन, जोपर्यंत सूर्यचंद्र नाही, जोपर्यंत संतांची नाव आहे तोपर्यंत सूर्यचंद्र आहे, एवढा अधिकार ज्यांचा आहे. कळतंय का? आज एका महाराष्ट्राची संपूर्ण गर्जना संतत्वाची आहे. माऊली ज्ञानोबारायांची ताकद आहे, तुकोबारायांची ताकद आहे. म्हणून या संत अखंड भजावे, त्यांचं चिंतन करायचं अखंड. माऊली माऊली म्हणलं तरी फार पुण्य आहे. या तोंडाला येऊ द्यायचं माऊली माऊली, नाहीतरी दिवसभरात किती बडबड करत बसतो आपण. हं? काय काय त्या गोष्टी आपल्या तोंडाला येतात, डोळ्यासमोर दिसतात, कानाने ऐकतो. कीर्तन कशासाठी आहेत सांगा बरं मला, कीर्तन कशासाठी आहे? महाराज लोकांना तारका नाही म्हणून आपण बोलवतो का आपल्याला पैसा जास्त झाला म्हणून आपण देऊन टाकतो, असं काही आहे का? सन्मार्गाण वर्तंती ती संत, आपल्या जीवाला मनाला वळण लागावं म्हणून या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी आहे. संतत्व एवढं सिद्ध आहे की संतत्व प्रामाणिक आहे, संतत्व शांत आहे. चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका आणि संत तिथे विवेका असणेच की महाराज म्हणतात. एकदम शांत, एकदम शांत. जगामध्ये काय चाललंय काय चाललंय काय. एका गावामध्ये सत्संग चालू होता, साधू बाबा बसलेले होते. अचानक धरणीकंप व्हायला लागला. हसणारे कीर्तन रोजच ऐकताय तुम्ही, कधीतरी चिंतन ऐका, शांत ऐका. सत्संग भरलेला होता मंडप असा, समजा बाबा बसलेले आहेत, असं ध्यान करा, बाबा आता बसलेले आहेत आणि चिंतन सांगतायत. अचानक धरणीकंप झाला, पळाले पळाले पळाले, सगळे पळाले, हो सगळे पळाले. कुणी म्हणलं माझी मुलं शाळेमध्ये आहे, कुणी म्हणलं नवरा ऑफिसमध्ये आहे, कुणी म्हणलं बायको बाजारात गेली आहे, माझं अमकं माझं तमकं, सगळे पळाले त्या धरणीकंपाला, त्या भूकंपाला घाबरून सगळे पळाले हॉलमधले. बाबा जागच्या जागेवर बसलेले आहेत, महाराज जागच्या जागेवर बसलेले आहेत. सगळे गेले, धरणीकंप शांत झाला, धरणी डोलायमान होत होती, हलत होती, शांत झाली. आणि अर्धा एक तासानंतर सगळे पुन्हा एकत्र झाले. का सत्संगानंतर खायचं होतं, तेवढं लय लक्षात राहतं लोकांच्या.
लोक म्हणले जेवण बाकी आहे, घरी तर काही शिजवलं नाही. म्हणले आपण सगळे पळालो आणि बाबा कुठं पळून गेले कुणास ठाऊक, म्हणले ते तरी बघायला जाऊ. म्हणून सगळे पुन्हा एकत्र झाले आणि सत्संग भवनामध्ये आले. पाहिलं तर बाबा जिथे बसलेले होते तिथेच बसलेले आहेत. एका सज्जनानं विचारलं, बाबा धरणी कंप झाला, सगळे पळाले, तुम्ही नाही का पळालात? बाबांनी जे उत्तर दिलं ते मार्मिक होतं. बाबा म्हणले तुम्हीही पळालात आणि मीही पळालो, फरक एवढा आहे तुम्ही शरीरानं पळालात आणि मी भगवंताजवळ मनाने पळालो. देवा या जगाला वाचव, देवा सर्वे भवंतु सुखिनः म्हणून या संता अखंड बजाव. जगाच्या कल्याणा संतांची विभूती. संत शांत आहे, किती वर्णन करावं किती. संसारात कुणी एवढं शांत होत नाही. नवीन लग्न झालेल्या मुलीला घरी आली ती पहिल्यांदा येते जातील आणि तिला लागल्या सगळ्या जणी विचारायला. पहिल्यांदा येते जातील आल्यावर सगळ्या विचारतात ना, सासर कसं बाई, सासर कसं विचारता की नाही तुम्ही? सासर कसं विचारता ना? तशा सगळ्या जणी बसल्या आणि तिला लागल्या विचारायला, अगं सासर कसं, सासर कसं, सासर कसं. सासू विचारल्यावर ती म्हणली, सासू अगं आई माझी सासू अशी आहे, सासू आई तुझ्यात आणि तिच्यात काहीच फरक नाही. हे नवीन नवीनच असतं ना, कशा हसल्या बघा ना, नवीन नवीन. आई तुझ्यात आणि तिच्यात काहीच फरक नाही. सासरा पप्पा तुमच्यात आणि आमच्या मामांजीमध्ये काही फरक नाही. एवढा जीव लावतात, एवढा जीव लावतात, एवढा जीव लावतात. मग एकीनं विचारलं ननंद, ती म्हणले आई लवंगी मिरची पण ती जाईन लग्न करून. वर्णन कसं करावं? मग सगळ्या मैत्रिणीने एका आवाजात विचारलं, का गं सगळ्यांचं सांगितलं पण तुझे आहो कसे आहेत, आहो आहो कसे आहेत आहो? ती म्हणली हं त्यांचं काय सांगायचं, अगदी महादेवाच्या पुढचंच. आणि एवढे मंद आहेत का तुम्ही? महादेवाच्या आणि कोण असतं महादेवाच्या पुढं? मी कशाला म्हणू भाऊ, मला राहायचंय आजची रात्र इथं, तुमचं तुम्ही म्हणून घ्या. ही संसारातली वर्णन आहे, पण संतत्वाच्या बाबतीत ही वर्णनं खरी आहेत. शांत, दया, ममत्व, जगाच्या विषयी प्रेम.
संतताची जाना जगी, दया क्षमा ज्याचे अंगी, हो दया क्षमा ज्याचे अंगी, दया क्षमा ज्याचे अंगी.
हा
संताची जागी दया क्षमा ज्याचे अंगी, दया क्षमा ज्याचे अंगी, दया क्षमा ज्याचे.
हो
संत तोची जाना जगी दया क्षमा ज्याचे अंगी, असे विशाल हृदयाचे संत असतात. गुलाब बाबाप्रमाणे संत हे विशाल हृदयाचे जनसामान्याला अपराधासहित स्वीकारणारे आहेत. म्हणून या संता अखंड भजावे. कारण का, आपला एकदा संताने हात पकडला की देवापर्यंत नेल्याशिवाय गत्यंतर नाही. म्हणून तेने भेटे देव आपे आप. आणि ते संत ज्याचं अखंड भजन करतात संप्रदायाच्या नियमाप्रमाणे त्याचं भजन करू. विठोबा
रखुमाई,
हरे विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई,
हा. वा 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 वा. तरी ते नाकातलं ऐकू येईल का यांना? सनई नाही? बर, ठीक आहे. वरती हात करा एकदा. बाबांचं आवडतं भजन करायचंय आपल्याला. संत गाडगे महाराज, संत तुकड्यादास महाराज आणि बाबांची मोठी परंपरा. भारत माता की, प्रभू रामचंद्र भगवान की हर हर
जय.
महादेव,
हर हर
महादेव,
हर हर
महादेव.
वा, हा आनंद आहे कीर्तनातला. म्हणून या संता अखंड भजावे. संतत्वामुळे ही नामसाधना वाढते. साधूपाशी देव कामधंदा करी पितांबर धरी वरीचाया. साधूकडे जाऊन देवानं कामं केली आहेत, जनाबाईचं जातं ओढलंय, दळण दळलंय, एवढंच नाही नाव धुऊ घातलंय. महाराज, या साधू संतांची सेवा करणारा भगवंत आहे. नामदेवराय म्हणतात, नामा म्हणे देव इच्छी संत संग आमा जीवलग जन्मोजन्मी. एक थोडासा संकेत मला द्यायचा आहे आणि माझ्या सेवेला विराम द्यायचा आहे. तरुण वर्ग आहे, माता भगिनी आहे. आई बापावर प्रेम करा सांगणारे भरपूर आहेत, देशावर प्रेम करा सांगणारे भरपूर आहेत. काही काळ असा असतो की सांगणारे असतात, ऐकणारे नसतात. एक असा काळ असतो की ऐकणारे असतात, सांगणारे नसतात. आता सांगणारेही आहेत आणि ऐकणारेही आहेत, फक्त आचरणात आणणाऱ्याचाच अभाव आहे. कोण सांगतोय, कोण सांगतोय, जे काही करत नाही तो सांगतो.
गे माय भू तुझे मी फिडीन पांगसारे, आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे. एवढं सोपं आहे का आई बापाची सेवा करणं? ते मला सांगायचं नाही. 22 जानेवारीला राम मंदिरामध्ये स्थापना झाली. भारताचा तरुण पुन्हा एकदा जागा झाला आणि कथा कीर्तनाच्या प्रवचनातून, प्रबोधनातून तरुण समाजाला, माझ्याकडे लक्ष द्या 2 मिनिटं, हा कोपरा तुमच्यासाठीच बोलतेय मी, तुमच्यासाठीच बोलतेय. ऐका, जागं व्हायचंय जागं. एक छोटासा रामायणातला संदर्भ मला सांगायचा आहे आणि माझ्या सेवेला विराम द्यायचा आहे. नीतिमत्ता कशी असावी, जग कसं आहे, आपले संस्कार कसे आहेत, मला काय सांगायचे थोडक्यातून समजून घ्या, फार काही विस्तार करायचा नाही. संतांचं ऐकायचं, संतांची सेवा करायची, या भूमीचं ऋण व्यक्त करायचं. भारत भूमीमध्ये आपण आलोय ना, हिचं ऋण व्यक्त करायचं. आणि ते ऋण तेव्हा व्यक्त होईल जेव्हा रामाचे संस्कार आपल्यामध्ये उतरतील, शिवछत्रपती शिवाजी महाराजाचे संस्कार आपल्यात उतरतील. वडूला आता पूर्ण बलिदान मास चालू आहे. आळंदीजवळ वडू हे गाव आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांसाठी, ज्यांची कातडी लोंबली आपल्यासाठी, मराठ्याचा वाघ फक्त एका जातीपुरता मर्यादात नाही, समस्त महाराष्ट्राला आनंदित करण्यासाठी जीवाचं बलिदान केलं. प्रभू रामचंद्राचे संस्कार रुजण्यासाठी हे नामसप्ताह आहेत, माऊलींचे संस्कार रुजण्यासाठी आहे. रावणाजवळ काही कमी नव्हतं. प्रसंग ऐका, काही कमी नव्हतं रावणाजवळ. रावणाचं मरण जवळ आलं. विभीषणानं कानात जाऊन सांगितलं, नाभिकुंडामध्ये बाण मारला. रावण साधा नव्हता, रावणाकडे कोणत्याही बळाची कमतरता नव्हती. महिला मंडळ, सोन्या चांदी काशा पितळाची घरं होती लंकेमध्ये. संपत्तीनं भरभरून होता, ऐश्वर्यानं भरभरून होता. तपश्चर्येला बसला तर वर्षानुवर्ष रावण तपश्चर्येतून उठत नव्हता. रावणानं नुसता पाय आदळला तर कैलास पर्वत डगमगायला लागला. लोकांची इच्छा होती तांडव म्हणावं म्हणून. जटाटवी गलत जल प्रवाह पावितस्थले, जटाटवी गलत जल प्रवाह पावितस्थले, गले वलंब लंबिता भुजंग तुंग मालिका. डमट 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 निनाद वड्ड मरवय चकार चंड तांडव तनोतु नः शिव शिव, चकार चंड तांडव तनोतु नः शिव शिव, चकार चंड तांडव तनोतु नः शिव शिव. पाय आदळला की कैलास पर्वत डगमगायचा. ताकद होती रावणातली. ग्रहांना आपण सगळे घाबरतो. शनी म्हटलं की अंगाला घाम फुटतो. रावणाची ताकद सांगू? रावणानं तो शनी टाचेखाली रगडला होता आणि 12 ग्रहांना, त्या ग्रहांना सगळ्या बंदिस्त करून टाकलेलं होतं. राशी चळचळ कापत होत्या रावणाला. रावण साधा नव्हता ओ, रावण साधा नव्हता. पण ज्या दिवशी धारातीर्थी कोसळला, डोळे उघडे आहेत, मंदोदरी समजावून सांगत होती. कोण आहे मंदोदरी?
पंचकन्येमधली एक महान पतिव्रता, तिचं नाव जरी घेतलं तरी पतिव्रता धर्माची रक्षा होते, अशी मंदोदरी. ऐका, मंदोदरी रावणाजवळ आली, संकेत द्यायचा आहे, संदेश द्यायचा आहे मला, ऐका. रावणाजवळ आली आणि रावणाला म्हणते कशी, काय केलं हो हे, काय केलं तुम्ही, काय कमी होतं तुमच्याकडे? संपत्ती कमी नाही, सौंदर्य कमी नाही, तपश्चर्या कमी नाही, कशाची कमी नाही, पण सगळ्याचं बलिदान दिलं फक्त एका बाईसाठी. हे मंदोदरीचे शब्द आहेत अध्यात्म रामायणातले. एका बाईसाठी हे सगळं तुम्ही त्यागलं. तुम्हाला सांगू, मंदोदरी म्हणते, तुम्हाला सांगू, कुळ खानदानाच्या आणि सौंदर्याच्या बाबतीमध्ये सीतेपेक्षा मी 10 पटीनं सुंदर आहे. मंदोदरी म्हणते, कुळ खानदानाच्या बाबतीनं माझा बाप महापराक्रमी आहे. मंदोदरी म्हणते रावणाला, काय केलं एका बाईसाठी? रावण लाजला होता. रावण डोळ्यामध्ये डोळे घालत नव्हता मंदोदरीच्या. रावणाचे डोळे बंद झाले आणि कपाळावरचं कुंकू पुसलं, मंद्र अंधकार झाला आणि हळूवार पावलानं हळूहळू मंदोदरी एका दिशेकडे चालली. वानर सैनिक रस्त्यात बसलेले होते. प्रभू रामचंद्र एका कोपऱ्यामध्ये बसलेले आहेत, अश्रू गाळताय, कारण प्रभू रामचंद्रांना वाटतच नव्हतं युद्ध व्हावं म्हणून. रडायला लागले आहेत, कारण माझ्या युद्धापायी, सीतेपायी अनेक स्त्रिया विधवा झाल्या आहेत, याचा प्रतिशोध होता, डोळ्यामधून पाणी गळत होतं. आणि प्रभू रामचंद्र बसलेले होते. हळूवार पावल्यानं मंदोदरी तिकडे निघाली. सैनिकानं रस्ता अडवला. प्रतिपक्षाची, शत्रुपक्षाची स्त्री आहे, आम्ही जाऊ देणार नाही. म्हणले काही नाही, मला दोन शब्द बोलायचे, जाऊ द्या मला. स्त्रीचा आवाज आला, लक्ष्मणाने संकेत केला, जाऊ द्या. हळूवार पावलानं निघाल्या. प्रभू रामचंद्र एवढे सौम्य आणि एवढे ओजस्वी तेजस्वी आहेत, एवढे पराक्रमी आहेत, त्यांना लगेच चाहूल लागली की कुणीतरी परस्त्री पाठीमागून येते आहे, कुणीतरी परस्त्री पाठीमागून येते आहे. अशी चाहूल लागल्याबरोबर अंग उघडं होतं, मांडीवर पितांबर ठेवलेला होता, घामाघूम अंग झालेलं होतं. तो मांडीवरचा पितांबर काढला आणि झटकून अंग झाकून घेतलं. मंदोदरी जाग्यावर थांबली. आणि मग मंदोदरीला बघितल्यानंतर तिरक्या नजरेने बघून रामचंद्र म्हणतात, देवी.